विद्यार्थी, आम्ही तुमच्या समोर एक नाटक सादर करणार आहे. नाटकाचे नाव बंडूची इजार. नाटकातील पात्रे.
नमस्कार, मी बंडू. नमस्कार, मी बंडूची आई.
नमस्कार, मी बंडूची ताई.
नमस्कार, मी बंडूची बायको.
बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भला आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. अख्ख्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठायचं आणि शेतात जायचं. दिवसभराचं काम आटपून घरी यायचं. घरी आल्यावर मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची, जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी, ब नाकासमोर चालणारा बंडू. एक एका वर्षी पीक पीक पाणी बरं झाल्यावर बंडूने आपल्या स्वभावासाठी आणि आपल्यासाठी इजार कपडे आणि इजार शिवली. धोंडू मामाने कपडे शिवले खरं, पण अंदाज जरा चुकला. पुढे पाहूया.
अगं, इजार जरा लांबच झाली, चांगली चार बोटं लांब झाली. अगं ए, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? अहो, सकाळी सकाळी काय हे तुमचं? जेवण बनवायचं, मी तर शाळेत जायचंय, मला नाही जमणार. अगं ए, शुभे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला इथं अभ्यास पडलाय. आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? ठेव तिकडे तुझी इजार, हे तर वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडेच पडले.
आईने इजार कानोड्यात फेकली. बंडू हिरमूस लावून शेताकडे गेला.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूच्या बंडूच्या बायकोने इजार कापली अन दुमडून टाके घातले.
आपला भाऊ कि किती राबतो, कष्ट करून कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
उगाचच खेचा खेचायचं पोरावरती एवढा राब राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो आणि दुमडून टाके घालतो.
आ?
सगळेच सगळेच आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार चार बोट कापली.
मी पण.
अगं बाई, आम्ही पण चार बोटे इजार कापली. आणि मी पण.
चौघेही खळखळून हसतात.